हिंजवडी राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान IT क्षेत्राला अधिक चालना देण्याकरिता परिसरातील नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर सोडण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने काम करावे. या भागात पावसामुळे साचणारे पाणी, स्वच्छतेचा प्रश्न व वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी तात्काळ नियोजन करून त्यांची अंमलबजावणी करावी, अशा सूचना उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी संबंधित यंत्रणांना दिल्या आहेत. हिंजवडी IT park परिसरातील समस्या व पुणे मेट्रो लाईन 3च्या कामाची पाहणी श्री पवार यांनी आज केली आहे. पाहणी केल्यानंतर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार शंकर मांडेकर, विभाग आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पीएमआरडीएचे महानगर आयुक्त योगेश मसे, अतिरिक्त आयुक्त दीपक सिंगला, पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंग, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुणे शहराचे पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, पिंपरी चिंचवड शहरचे पोलीस सह आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आवाड, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता अतुल चव्हाण, मुख्य अभियंता श्रीमती रिनाज पठाण, एमआयडीसीचे अतिरिक्त मुख्याधिकारी विजय राठोड उपस्थित होते. उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, या परिसरातील कचऱ्याची समस्या तात्काळ दूर दूर करून ज्या भागात कचरा साचलाय तो तात्काळ उचलण्यात यावा. IT पार्कच्या परिसरात असलेले ओढ्यांचे, नाल्यांचे नैसर्गिक स्रोत बुजवून तेथे अतिक्रमण करण्यात आले आहे. ते अतिक्रमण तात्काळ संबंधित यंत्रणांनी काढून ओढे स्वच्छ करून त्यांचे नैसर्गिक स्रोत मोकळे करावे. या भागातील वाढती वाहतूक समस्या लक्षात घेता नव्याने सहा पदरी रस्ता तयार करण्याच्या दृष्टीने पीएमआरडीएने बांधकाम आराखडा तयार करावा. या कामासाठी महसूल प्रशासन, एमआयडीसी, जिल्हा परिषद आदी संबंधित विभागांनी व स्थानिक लोकांनी सहकार्य करावे, असं आवाहन त्यांनी केलंय. माण ग्रामपंचायत हद्दीत माणदेवीच्या मंदिरालगत असलेल्या ओढ्यावरील बांधकामाचं अतिक्रमण जिल्हा परिषदेने तात्काळ हटवावे, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. मेट्रो कार शेडजवळ असलेल्या लक्ष्मी चौकातील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्या. लक्ष्मी चौकात पिंपरी येथील भक्ती शक्ती स्थळासारखे स्थळ उभाराच्या दृष्टीने नियोजन करावे. तसेच रिंग रोड वनजमिनीच्या प्रस्तावाबाबत सर्वोच्च प्राधान्याने काम करावे. तसेच कॅप जेमिनजवळ पर्यायी रस्ता बनवावा. नैसर्गिक ओढे नाल्याभोवती अतिक्रमण तसेच प्रवाह अडवल्यामुळे हिंजवडी IT पार्कसह इतर भागात पावसाचं पाणी साचत असल्याने वाहनधारकांसह नागरिकांना अडचणी येत आहेत. यामुळे अशा अतिक्रमणावर तातडीने कठोर कारवाई करण्याचे निर्देश यावेळी उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी दिले. पाणी पूर समस्या सोडवण्यासाठी नेमण्यात आलेल्या टंडन शहरी सल्लागाराने अभ्यास करून एक महिन्याच्या आत अहवाल सादर करावा. तसेच पाटबंधारे विभागाने सुद्धा तात्काळ अहवाल सादर करावा. या कामास सर्वोच्च प्राधान्य द्यावे, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. हिंजवडी भागात कितीही पाऊस झाला तरी तिथे पाणी साचता कामा नये असे काम झाले पाहिजे, त्या दृष्टीने कामाचं नियोजन करावे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.